उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
मित्र कैलासवासी अक्षय राजेश चिखले व जयेंद्र लक्ष्मण यादव या ग्राउंडवर त्यांनी अनेक अशा इनिंग्स खेळलेल्या आहेत. दोघांनी सुद्धा. ते अल्पशा आजाराने आपल्यातून निघून गेले आहेत आणि त्यांच्या आत्म्यास स्तब्ध उभं राहायचं आहे आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
तसेच धाव घेता घेता रनआउट झाले आणि ह्या एक धावेच्या मदतीने संघाची वाढती धावसंख्या झालेली आहे ती म्हणजे 14. 2 चेंडू 14 धावा.
अमर या ठिकाणी सामना सारखा करू शकतो पाहूया. आणि हा दिशा भटकताना वाईट +1 जोडी 2 14. या वाईट +1च्या मध्ये सांगायचं 14, 3 बॉल 14. 9 चेंडूमध्ये 20 धावांची आवश्यकता.
रविवारच्यासाठी आलेले आहे.
15 अमर पाहूया सार्थकची अमर. आणि पुन्हा एकदा त्याच्या दिशेने केलेला चेंडू हवेलगत पाहूया, त्याखाली मोठा फिल्डर आणि घेतलेल्या विकेट ती म्हणजे अमरची. जवळ पाचवा इनिंग विशेष आणि सुंदर असा खेळण्याच्या नादात तू ये मी येऊ का, तू ये मी येऊ का, याच्यामध्ये एक धाव छोटी धाव घेतलेली आहे ती म्हणजे चेंडू सार्थक डिपोसाठी आहे शंको बाहेर आणि पुन्हा एकदा लेफ्टच्या दिशेने खेळला चेंडू, त्याकडे फिल्डर होते, पाहूया झेल होते की काय, त्यामध्ये झेल बाद.
अपेक्षित अशी सुरुवात मात्र काही मिळाली नाही.
खूपच सुंदर.
4 चेंडू 3 धावा, कुठं चेंडू पुन्हा एक धावा आहे.
दीपेश सूरजसाठी ब्लॉक होल मधला चेंडू आणि हा क्लीन बॉल चेंडू पाहूया पुन्हा एकदा आणि हा सुद्धा झेल होता, मात्र अजयला काही समजलं नाही. डिक्लेअर झोन मध्ये एक धाव, या एका धावेने धावसंख्या पुढे सरते ती 5. अजूनही विजयासाठी विवेकसाठी राईट आर्म ओव्हर विकेट मारा करतील. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू आणि फटका फसला आणि पुन्हा विवेक बाद होऊन माघारी परत. पाहूया पुढील चेंडू विशेषतः रवींद्रसाठी आणि फुलटा चेंडू त्याला मुलांच्या दिशेने भिरकावला आणि हा झेल बाद. पुन्हा एकदा झेल बाद. खूप सुंदर अशी गोलंदाजी आणि पाहूया आणि गुडलेनचा चेंडू मात्र त्याला भिरकावलाय मिड ऑनच्या वरून षटकार अरविंदसाठी. ब्लॉक होल मधला चेंडू आणि कव्हरच्या दिशेने भिरकावलाय.
आग लागले.
1 2 धावा पूर्ण, तिसरीचा प्रयत्न, तिसरी धाव देखील पूर्ण. अतिशय गचाळ असं क्षेत्ररक्षण. चेंडू मात्र एक धाव चेंडू पुन्हा एकदा बॅटची कट घेऊन फाईन लेग मध्ये.
पहिल्या षटकातील पहिला चेंडू विनोद कडून मारला ऑफसाईडच्या दिशेने, एक धाव पूर्ण आणि आउटफील्ड खराब पुन्हा एकदा आणि.
आमचे गावचे गोलंदाज विनोद गोलंदाजी करण्यासाठी आलेला आहे. आमच्या गावचा दिलेले आहेत. आणि आता बघूया दुसरे बॉल घेऊन आले आणि तोही उंच असा हवेत मारलेला फटका, त्याच्या खाली विघ्नेश गोविलकर. आणि आता काय करतात, झेल बाद. प्रत्येक तालुक्यात गाजलेले आहेत. आर्यन चौथा बॉल घेऊन आलेला आपल्या संघासाठी आणि बघूया, ओ एक रन झालेली आहे. ओ कट शॉट मारलेला बॅक साईडला आणि पाठीमागे आता आर्यन आपल्या संघासाठी बघूया काय करताय पाचव्या बॉल मध्ये चमत्कार. ओ धाव चेंडू. आर्यन आपल्या ओव्हरीतला अंतिम बॉल घेऊन येत आहे. ओ मारलेला ऑफ साईडला शॉट आहे आणि तिथे असा फिल्डर आहे, गच्छाळ असं क्षेत्ररक्षण बोलतात त्या पद्धतीने केलेला आहे. कोण आहे तो?
आणि प्रथम फलंदाजीसाठी जात आहेत ते प्रशांत चव्हाण, हार्ड हिटर बल्लेबाज, तसेच हार्ड हिटर बल्लेबाज पावरा पावड्याचे शान आदेश. आणि उंच असा तोडलेला चेंडू पाहूया जातो का सीमारेखा पार आणि हा खराब असा षटकार षटकार लावा.
षटकार
या षटकार दुसरा चेंडू आणि उंच असा तोडलेला पाहूया जातो का सीमारेखा पार. या झेलबाद होतो. एक धाव दोन धाव पूर्ण केलेले आहे. पुन्हा एकदा खेळीचा सामना करता प्रशांत ऑफ साईड.
ओ हलकासा कट मारून धावत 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 आलेला आहे आणि टाकलेला आहे बॉल. बघूया पुढे काय. अरे सुटला रे, सुटला. अरे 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 ममे. बघूया आपल्या संघासाठी आणलेला बॉल. ओ आता काय झालेलं आहे? एवढा ग्राउंड वाढवलाय, आता बघू आता काय करताय तो. आता बघूया काय त्याचं केलेलं आहे. सुंदर असं शॉट मारलेला ऑफ साईडला. बघूया 5 आणि जिग्नेशने त्यांच्या बॅटीतून दोन
धीरज, ओ हा चेंडू धीरज यांना समजला नाही. बाकी काम विकेट किपर.
टोला चेंडू, एक धाव पूर्ण केला, मिस फील्ड. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा पूर्ण केलेली आहे. तिसरी धाव घेतात का पाहूया आणि घेण्याचा प्रयत्न आणि हा घातकी हल्ला. चेंडू घेऊन येत आहेत आणि उंच असा टोला चेंडू पाहूया जातो का सीमारेखा पार आणि 4 धावा, चौकार चौकार चौकार. पाहूया जीवन यांच्या षटकाचा पहिल्या चेंडूचा सामना करतात प्रणित आणि अगदी चपळाने ग्राउंड शॉट, एक धाव पूर्ण केला, दुसरा प्रयत्न, परंतु आमचे वाशीकर चिल्ले पिल्ले कमी नाही, फुटबॉल नाही. आणि हा टाकला चेंडू प्रणयाना समजला ना, पंच काहीच बोलत नाहीत, याचा अर्थ या जीवन यांचा सामना करतात प्रणय. प्रणय आणि उंचा टोला चेंडू ग्राउंडच्या आत, पाहूया झेलबाद होत आहेत का आणि हा झेल सुटलेला आहे. एक धाव पूर्ण केला, दुसरी धाव सुद्धा पूर्ण केला, तिसऱ्या धावाचा प्रयत्न का होते का पाहूया. नाही नाही नाही, पुन्हा एकदा जीवनचा सामना करते प्रणय. वाईट चेंडू आणि प्रणय मात्र या चेंडूचा जीवनचा सामना करते प्रणय आणि असा उंचा टोला चेंडू बघूया जातो का सीमारेखा पार, या झेल बाद होतोय आणि हा झेल सुटलेला आहे. 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत, तिसऱ्या धावाचा प्रयत्न, पंच रनआउट. झेनिथचा सामना करता एक धाव पूर्ण केलेला, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा पूर्ण केलेली आहे, तिसरी धाव घेतात का पाहूया, परंतु घेण्याचा प्रयत्न आणि ना हा ना हा ना करता करता विकेट गमावलेला आणि घातकी हल्ला. पुन्हा एकदा या षटकातील तिसरा चेंडू आणि कटझोनमध्ये मारलेला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा पूर्ण केलेली आहे, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि 2 धावावर थांबवलेला आहे. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, बॅट्समन बीट होताना त्यांना समाधान आहे चेंडू. तसेच संघाची वाढती धावसंख्येमध्ये ती म्हणजे 4 चेंडू 5 धावा. पुन्हा एकदा पाचवा चेंडू कटझोन मारले, एक धाव पूर्ण केलेला आहे, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा पूर्ण केलेली आहे आणि या 2 धावेच्या मदतीने हा शेवटचा चेंडू पंच घे फुकट धाव वाईट. संघाची वाढती धावसंख्या.
ए कॉमेंट्री नाही काय?
सुरू असलेला सामना
कोण आहे?
डोंगरकोंड विरुद्ध भोरजे. विजयासाठी 19 धावांचं आव्हान. ओमी सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते. 2 धावा, या 2 धावांनी धावसंख्या पुढे सरकते. पुन्हा एकदा गुडलेचा चेंडू मात्र डिक्लेअर झोन मध्ये एक धाव. या एका धावाने धावसंख्या पुढे सरकते ती 10. 5 चेंडू 10 धावा.
तुमचीच खेळवायची मला. एक मिनिट, त्या टीमचा जरा प्रॉब्लेम झाला. ह्याच्यानंतर एक मॅच आहे, त्याच्यानंतर तुमची आहे. ही मी आमची मॅच मागे ठेवतो जरा, कारण आमची लगेच लगेच जमणार नाही ना. म्हणून कांदळवाडा ही आमची टीम आहे, मग मॅनेजमेंटचा जरा प्रॉब्लेम येतो आम्हाला. मागे पुढं पुढं काय ठेवू का?
शुतिक पाहूया. शुतिक सहावा चेंडू घेण्यासाठी उद्योगासाठी राहुलचा सामना करेल कल्पेश. आणि सुंदर असा दुसरा चेंडू घेतो राहुल, हलके हलके कदमाचे दुसरा चेंडू घेऊन राहुल कल्पेशसाठी. पाहूया राहुल, राहुलचा सामना करेल कल्पेश. पाहूया राहुल कल्पेशसाठी. बॉल 13. चौथा चेंडू घेऊन राहुल कल्पेशसाठी. पाहूया पुन्हा एकदा अजून एक कल्पेशला बांधून ठेवलं राहुलने. पाचवा चेंडू घेऊन राहुल. पाहूया शेवटचा चेंडू घेऊन येतो राहुल कल्पेशसाठी. पाहूया हलके हलके कदमे जातो राहुल. शेवटचा चेंडू कल्पेशसाठी आणि पुन्हा एकदा लेखच्या दिशेने काय चेंडू केले. एक धाव पुन्हा दुसऱ्या साठी मार गेला. पाहूया दुसऱ्या साठी मार गेले, दोन धाव.
आणि आता मात्र सुंदरसा 12 पावलांचा स्टार्ट करून सुंदर असा चेंडू फेकलेला आहे. फुलटा चेंडू तयार. पाहूया आणि पाटील यांनी चेंडू फेकलेला आहे आणि सुंदर असा फटकावलेला चेंडू सीमारेषा. पाहूया आणि हा फेकलेला चेंडू ना पाटील 10 12 फलंदाज स्टार्ट करून राईट आर्म ओव्हर मारा करत आता मात्र पुन्हा चांगली किपिंग म्हणावी लागेल सूरज यांची. आणि पुन्हा काही समजलं नाहीस. चला दुसरा चेंडूचा मारा. आता मात्र राहुल यांना पुन्हा काही खास समजत नाही. पुन्हा 11 नंबरची जर्सी आणि हा मात्र चेंडू 5 धावांची गरज. पुन्हा सुंदर असा कटवलेला चेंडू आहे आणि सिद्धेशला चांगले फटकेबाजी करायचे आणि हा 4 धावा काढाव्याच लागतील. धावाचा चेंडू काढावा लागला हा मात्र. चला पाहूया 11 नंबरची जर्सी पुन्हा गोलंदाजीसाठी सज्ज. त्याच्या 2 धावा काढायच्याच आहेत आणि हा मात्र एक चेंडू आणि एक धावाची आवश्यकता संघाला. आणि हा मात्र कटवलेला चेंडू पाहूया. अरे पुन्हा आणि त्या खराब क्षेत्ररक्षणामध्ये SK संघ विजय झालेला. चला गोलंदाज तयार पाहूया आणि हा मात्र पहिला चेंडू खराब चेंडू पाहूया. आणि आता मात्र पहिल्या चेंडूमध्ये भरकटलेले आहेत. पाहूया. चला दुसरा गोल चेंडू फेकण्यासाठी तयार. हा मात्र हा पिच लेनचा चेंडू निर्धाव असा चेंडू काढण्यामध्ये. चला बॉलर नाही पप्प्या, पप्प्या दे पप्प्या दे पाडूला की पप्पी दे पाडूला. हा सुंदर असा फटका काटपेच्या साडाने 2 धाव घेण्यामध्ये शुभम यशस्वी. आणि या 2 धावांनी संघाच्या धावसंख्येमध्ये संघाची धावसंख्या झालेली आहे 6. शांत रीती खेळी शुभम करताना. पप्प्यांचा पुन्हा सुंदर असा चेंडू आणि तेवढ्याच सुंदर रीतीने शुभम यांनी कटवलेला आहे. आणि हा मात्र खराब आउटफील्ड मध्ये 4 धावा. तुम्ही एखादा झेल घेतलात कोणाचाही असो तो, तर अजय वेटकुले दादा यांच्याकडून तुम्हाला 50 रुपयाचे भरघोसाचे बक्षीस आलेले आहे. दादा कॅच. संघाची धावसंख्या 11. शुभम आता मात्र चांगला फटका करण्याच्या मध्ये बॅटचा कट घेऊन मात्र एक धाव घेण्यामध्ये शुभमला काही थांब. एक सुंदर अशी गोलंदाजी पप्पा यांच्या खात्यातून आणि हा मात्र प्रथमेश सुंदर फटका पटकवला. पाहूया किती धावांचा फटका. हा 2 धावा पूर्ण केलेल्या धावून तिसऱ्या धावाच्या प्रयत्नामध्ये तिसरी धाव सुद्धा पूर्ण केलेली आहे. पाहूया चौथी धाव पूर्ण होते का. आणि यष्टीरक्षकाच्या पाठीमागे खराब थ्रो म्हणावा लागेल आणि 4 धाव घेण्या.